आता हां, तुम्ही धंद्याच्या बारेमध्ये मला विचारू शकता. मी धंद्याचं
आता कुठं काम करत, काय काम करत?
बिल्डिंग, माझ्यासोबत बिल्डिंग काम करायचं ना.
कुठे आहे दुकान तुमचं?
दुकान मी कॉन्टॅक्ट घ्या सर.
नाही नाही, आता रात्री कुठं काम करत होता?
रात्री पंचमी हनुमान का संध्याकाळपर्यंत काम केलं त्यांनी. पंचमी हनुमानच्या पाठीमागे सोलर सोलर पॅनल असतात ना, त्याचं शेड तयार करतो. सर, माझं नाव रमेश श्यामलाल मोची आहे. सर, मी फॅब्रिकेशनचे वेल्डिंग कामं करतो. रात पंचमी हनुमानजवळ माझा मुलगा काम करत होता. तर काम करल्यानंतर इथे तुकारामवाडीमध्ये माझा भाऊ राहतो, त्या भाऊंच्या घरी तो तिथे आलेला होता. तिथे रात्री दीड दोन वाजता लाईट गेली. माझ्या मुलाने आणि त्या भाऊच्या मुलाने एम एस सी बी ऑफिसला कॉल केला, तर त्यांनी काही कॉल उचलला नाही. म्हणून हे तिथं एम एस सी बीला तक्रार करण्यासाठी गेलेले होते. पण तिथं पाच सहा व्यक्ती आले आणि त्यांनी माझ्या मुलाला जीवे जीवे ठार मारून टाकले.
काय घटना घडली म्हणजे रात्री काय काय कशा कोण जण आले होते आणि काय कशाने मारहाण केलं तुम्हाला?
त्यांचे म त्यांनी सर चापर, काही धारदारीचे हत्यार होते, काही तलवारी होत्या त्यांच्याजवळ आणि बंदुकीही होती. पण त्यांनी ती बंदूक काढली होती, पण त्यांनी ते वार केला नाही.
तुमचा काही जुना वाद आहे का याच्यामध्ये?
आमचा सर लहानपणापासून तर आतापर्यंत माझा काही आमचा काही वादविवाद नाही. पण आता मी डी वाय एस पी साहेबांना विनंती केलेली आहे की जिथपर्यंत हे आरोपी अटक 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 करल्या जावायलाच पाहिजे, तेव्हाच मी प्रेत माझ्या हातात घेईन आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
ज्याचं मर्डर झालं त्याचं नाव काय आहे?
माझ्या मुलाचं नाव विशाल रमेश मोची आहे, उर्फ विक्की म्हणतात त्याला.
त्याच्यासोबत रात्री कोण कोण होतं?
त्याच्यासोबत रात्री
तुमच्या भावाचा मुलगा.
आ आकाश जनार्दन मोची हा माझा पुतण्या आहे, राहुल भालेराव हा त्यांचा मित्र आहे. हे दोन हे तीन जणं सोबत होते. हे तीन जणं एम एस सी बी ऑफिसला गेलेले होते.
मारणारे कोण होते तुम्हाला माहिती आहे का?
मारणाऱ्यांचे नाव माझ्या पुतण्याने पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. नाव काय दादा यांचं?
नाव आहे त्यांची मुलांची.
नाव पूर्ण नाही माहिती.
बरं, तुमची काय मागणी आहे आता नेमकी?
आमची मागणी हेच आहे की व आरोपींना अटक करून सन त्यांना सक्त सक्त कारवाई करायला पाहिजे.
अटक करायचं.
जिथपर्यंत अटक होत झाली का मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही माझ्या मुलाला काही कारण न न असताना माझ्या मुलावर तुम्ही वार का केला आणि मा जिथपर्यंत ते अटक होत नाही तिथपर्यंत मी माझी माझ्या मुलाची प्रेत हातात घेणार नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव सर रमेश श्यामलाल मोची आहे.